नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. माऊली सांगतात, वादळ येतील तशी निघूनही जातील, पण या काळात निराश व्हायचं नाही, खंबीर राहायचं. कारण पुराचे पाणी तर काही वेळेपुरतेच पुलावरून वाहते, कमी झाले की पूल मोकळा होतो, की ते नव्याने जगायला लागत असतं. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागतं. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. फूल कितीही सुंदर असू द्या, कौतुक त्यांच्या सुगंधाचेच होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्यांच्या गुणांचे, विश्वासाचे होत असते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ही नाती जन्मभर टिकून राहत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. कोणालाच आपलेसे बनवायचे असेल तर मनाने बनवा, फक्त मुखाने नाही. कारण मुखाची नाती ही गरजेपुरती असतात आणि मनाची नाती ही शेवटपर्यंत साथ देत असतात. विश्वास ठेवा, जेव्हा आपण कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. माऊली सांगतात, आयुष्य इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने निर्णय बदलत असतात. तुम्ही आनंदी असाल तर आयुष्य सुंदर असते, पण त्यांच्यामुळे इतरांना आनंद झाला तर आयुष्य सार्थक ठरत असते. व्यक्तिमत्व जर सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. आजचा विचार आहे का, चुकीचे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण या लोकांना नेहमीच योग्य धडा शिकवायलाच जात असतो. चांगले मन आणि चांगला स्वभाव दोन्ही आवश्यक आहेत. चांगल्या मनाने नाती बांधली जातात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहत असतात. काही नाती अशी असतात की दोन जन्म सोबत राहून सुद्धा कुठेतरी अपूर्णच असतात आणि काही नाती दोन क्षणाच्या भेटीत दोन जन्म पुरेल इतकं प्रेम देऊन जात असतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तसे घडेल ही गोष्ट जरी खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हीच गोष्ट खरी आहे.
जगातील सर्व सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसे जोडावीच लागतात. जीवन नुसते जगून उपयोग नाही तर ते सुंदर करणे देखील गरजेचे असते. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवत असते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभावच ठरवत असतो. जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर तुम्हाला आयुष्य कमी पडेल. चुकूनही कधी नका विचारू, माऊली बोलतात. कितीही अडचणी आल्या तरी हसणं कधी विसरायचं नाही. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने निर्माण करायचंच असतं. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग धरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. जसं पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकून जातं. शत्रूचं अस्तित्व किती मोठं का असेना, पण आपल्या आत्मविश्वासाने सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असतं. तुम्हाला जे आवडते त्याचा ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंद मिळेल. जितके समाधानी राहाल तितका आनंद तुमच्याबद्दल जास्त वाढेल. चांगला स्वभाव हा गणितातल्या शून्यासारखा असतो. ज्याच्यासोबत असतो त्याची किंमत ही नेहमीच जास्त असते. जो माणूस नेहमी आनंदी आहे ते त्याच्या आयुष्यात सर्व काही योग्य आहे म्हणून नाही, तर तो आनंदी आहे कारण त्याच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन योग्य आहे. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची जरुरी नाही. पाप विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा शरीर धुते, आपले विचार नाही. ज्यांना समजून घ्यायचं असतं ते न सांगताही समजून घेतात, पण ज्यांना समजून घ्यायचं नसतं त्यांना कितीही जीव लावून तोडा किंवा तोडून सांगितलं तर त्यांना कळत नसतं. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो, म्हणून शिवतंत्र सांगते, जोडता नाही आलं तरी जोडू नका, पण आपल्या लोकांना कधी मोडू नका. शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते. याचप्रमाणे आपल्या डोक्यामध्ये सुद्धा सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार त्याची जागा बनवत असतात. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बदल घडवल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना हे स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही ते कशातच बदल घडवू शकत नाहीत. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीची फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवायचं आहे. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपतो. कठीण काळात सतत स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलाच नाही आहे.
कोणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे काय राहिलो हा विचार करा आणि चालत राहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. आपण सुंदर असो किंवा नसो, पण शब्द सुंदर असले पाहिजे. कारण लोक चेहरा विसरतात पण शब्द नाही. जिभेचं वजनही खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. एक सुंदर विचार आहे का? पटलं तर कमेंटद्वारे नक्कीच कळवा. लक्ष्मी म्हणते, जग सर्व पैशावर चालते, पैसा नाही तर काही नाही, म्हणून मलाच किंमत. विष्णू म्हणतो, सिद्ध करून दाखव. लक्ष्मी एक पृथ्वीवरील दृश्य दाखवते. अंत्ययात्रा चाललेली असते. लक्ष्मी वरून पैशांचा वर्षाव करते. सर्व लोक प्रेताला सोडून पैसे जमा करायला धावतात. लक्ष्मी विष्णूला म्हणते की हे बघा, बघितलं का पैशाला किती किंमत आहे ते. विष्णू म्हणतो, प्रेत नाही उठले पैसा जमा करायला. लक्ष्मी म्हणते, प्रेत कसे उठणार, तो मेलाय. विष्णूंनी खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले. जोपर्यंत मी शरीरात आहे तोपर्यंतच तुला ह्या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी ह्या शरीरातून जाईन तेव्हा पैसा मातीमोलच आहे. नेहमी लक्षात असू द्या, मला जे मिळू शकले नाही त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी मला जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. जग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये, असा विचार आपण केला पाहिजे. जेव्हा सगळं संपून गेले असं आपल्याला वाटतं तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. जर व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक असतो. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाही, तर त्यामध्ये सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो ह्यापेक्षा कसे असतो याला अधिक महत्त्व आहे. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला तुम्हाला मिळणार नाही. एक विचारधन ऐका. आपण नेमके कोण आहोत? काम, क्रोध, लोभ, मोह, मद की मत्सर हे सहा द्वेष आहेत. यांनाच षड्रिपू असे म्हणतात. फारसी भाषेत त्यांना आयब असे म्हणतात. हे सहा आयब ज्यांच्या अंगी ठासून भरलेले असतात ना, त्यांना साहेब असे म्हणतात. या सहा दोषांना सहज धारण करणारा साधारण असे म्हणत असतात. या सहांनाच मान्य करणारा सामान्य म्हणतात आणि या सहांनाच आपल्या धाकात ठेवणारा साधक म्हणतात. या सहांना अश्रू करणारा साधू देखील म्हणत असतात आणि या सहांनाच संपूर्ण अंत करणारा संत म्हणतात. आणि या सहांचाच अर्थ नीट समजून घेऊन स्वतःची आत्मस्तुती करतो त्याला समर्थ असे म्हणत असतात. काळ आणि वेळ कोणासाठी थांबत नाही. किती अर्थ दडलेला आहे या वाक्यांमध्ये, नक्कीच ऐका. अश्रू सांगून जातात दुःख किती आहे.
विश्वास सांगून जातो जोडीदार कसा आहे. गर्व सांगून जातो पैशाचा माज किती आहे. संस्कार सांगून जातात परिवार कसा आहे. वाचा सांगून जाते माणूस कसा आहे. संवाद सांगून जातात ज्ञान किती आहे. ठेच सांगून जाते लक्ष कुठे आहे. डोळे सांगून जातात व्यक्ती कशी आहे. स्पर्श सांगून जातो मनात काय आहे. आणि वेळ दाखवते नातेवाईक कसे आहेत. भावकीतली चार माणसे एका दिशेने तेव्हा चालत असतात जेव्हा पाचवा खांद्यावर असतो. संपूर्ण आयुष्य आपण याच विचारात जगत असतो की लोक काय म्हणतील, आणि शेवटी लोक हेच म्हणत असतात की राम नाम सत्य हे. माणसाची कदर करायची असेल तर जिवंतपणीच करा, कारण तिरडी उचलण्याची वेळी तिरस्कार करणारे सुद्धा रडतात. मेल्यावर माणूस चांगला होता असं म्हणण्याची प्रथा आहे आणि जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही हीच तर खरी व्यथा आहे. म्हणून माणसांना जिवंतपणे समजून घ्या. मेल्यावर समाधीवर फुलं वाहण्यात काहीच अर्थ नसतो. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा आपल्या आजारपणात औषधांवर असतो, कारण औषधे जरी कडू असलं तरी ते आपल्या फायद्याचेच असते. नेहमी लक्षात असू द्या, विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझं भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे. एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. दुसऱ्यासाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल तितकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून आपण पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. यश ही नशिबाने मिळणारी गोष्ट नव्हे. उचित ध्येयाच्या दृष्टीपूर्तीकडे होणारी वाटचाल म्हणजेच यश असतं. शत्रू नसतात, फक्त गैरसमज असतात. या विचाराने पुढे गेल्यास अनेक नवे मित्र मिळू शकतात. आयुष्यात तुम्हाला जाणवेल की तुम्ही भेटता त्या प्रत्येकाची भूमिका असते. काही तुमची परीक्षा घेतील, काही तुमचा वापर करतील, काही तुमच्यावर प्रेम करतील आणि काही तुम्हाला शिकवतील. परंतु जे खरोखर महत्त्वाचे आहे तेच तुमच्यातील सर्वोत्तम गोष्टी बाहेर आणतात. ते दुर्मिळ आणि आश्चर्यकारक लोक आहेत जे तुम्हाला आठवण करून देतात की ते का मौल्यवान आहेत. नशिबाने मिळालेली गोड माणसे क्षणी झालेल्या त्रासाने तोडून टाकू नये. कारण काय सांगावे, उद्या सगळे असेल पण सोबतीला कोणी हक्काने भांडणारे किंवा रुसणारे नसेल. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला आपल्या स्वामी माऊलींचे विचार पटत असतील तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. माऊली बोलतात, आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या दिवसांची किंमत कळत नसते.
नेहमी लक्षात असू द्या, सोने ठेवण्यासाठी लॉकर सहज मिळून जाते, पैसे ठेवण्यासाठी बँकही सहज मिळून जाते, परंतु मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी योग्य मित्र मिळायला खूप नशीब लागत असतं. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागत असतो. आयुष्यात योग्य ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगापेक्षा दिशेला फार महत्त्व असतं, कारण जपणं आणि साठवणे यात खूप फरक मोठा असतो. अंतर आहे साठवले जाते की दौलत असते व जपली जाते ते आपली माणसंच असतात.
नेहमी लक्षात असू द्या. शब्द.
शब्दांच्या संवादाच्या माध्यमानं सुटू न शकणारी समस्या अस्तित्वातच नसते. फक्त संवादाची ही ताकद कोणी ओळखली नाही ह्याचं दुःख आहे. वॉटला वाफेची जेवढी ताकद दिसली त्याच्या कितीतरी पट अधिक शब्दांत आहे. माऊली सांगतात, आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे सिद्ध करण्याची जिद्द आपल्यात हवी असते. नेहमी लक्षात असू द्या, एकदा देवाच्या पायावरची फुले गळ्यातील फुलांना म्हणाली, तुम्ही असं कोणतं पुण्य केलं म्हणून देवाच्या गळ्यात आहात. नेहमी लक्षात असू द्या, प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा, आयुष्य खूप आनंदात जाईल. ध्येय साध्य करण्यासाठी प्रेरणादायी विचार किंवा सुविचार ऐकायचे असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. पराभवाने माणूस संपत नाही, प्रयत्न सोडतो तेव्हा तो संपत असतो. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही, त्याऐवजी जे तुमच्यासाठी जे चांगले आहे ते देत असतो. आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात, आपलाही एक दिवस येतच असतो. माऊली सांगतात, दुसऱ्यांच्या गुणांचं कौतुक करायलाही मन मोठं लागत असतं. कोणी कोणाला काही द्यावे ही अपेक्षा नसते, दोन शब्द गोड बोलावे हेच लाख मोलाचे असते. माऊली बोलतात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वतंत्र नाही तो मोकळा असूनही गुलामच आहे. आयुष्याबद्दलच्या आपल्या तक्रारी जितक्या कमी होतील तितके आपले आयुष्य चांगले होईल. भूक आहे तेवढे खाणे हे प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे हे विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच आपली संस्कृती आहे. मानवी जीवन हे नेहमी भावी अस्तित्वाच्या आशेनेच उजळले पाहिजे. कडू आहे पण सत्य आहे. माऊली सांगतात, स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसं जोडली जातात. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. सोन्याचा साठा करून मिळवलेल्या श्रीमंतीपेक्षा तुमच्यासारखं सोन्याहून मौल्यवान माणसांचा साठा ज्यांच्याकडे असतो तोच खरा श्रीमंत असतो. चालताना एक पाऊल पुढे असतो आणि एक मागे असतो. पुढच्याला त्याचा गर्व नसतो आणि मागच्याला हेवा वाटत नसतो, कारण क्षणाभरातच स्थिती ती बदलणार असते हे पायांना कळू शकतं, पण माणसांना हे का कळत नाही? तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही तुमच्या सवयी बदलू शकता आणि तुमच्या सवयी नक्कीच तुमचे भविष्य बदलेल. माऊली बोलतात, यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. आधार नसलेल्या हाताला आधार कोणी द्यावा. वेळ अशा लोकांसोबत घालवा जे तुमच्यातील मानसिक आरोग्यासाठीही विचार करत असतील. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, शब्दांपेक्षा सोबतीचं जास्त सामर्थ्य असतं. लोक रूप पाहतात, आपण हृदय पाहायचं. लोक स्वप्न पाहतात, आपण सत्य पाहायचं. फरक एवढाच आहे की लोक त्यांच्या गरजेनुसार आपल्यामध्ये गुण पाहत असतात. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवणी येतच राहील, पण ताकद फक्त पैशात नसते. कधी कधी ते मित्रांच्या किंवा व्यक्तींच्या पाठीशीही उभी असते. नेहमी लक्षात असू द्या, संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळीच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावी, तर पडलेल्याला उठून चालायला लावणारी असावीत. यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळही असलीच पाहिजे. जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेलो ना तरी तुमच्या आठवणी जिवंत हे राहिल्याच पाहिजे. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, त्याच हाताने कष्ट वरावर स्वतःचे भविष्य नक्कीच घडवा. काहीही झाले तरी आपल्या यशाचा मार्ग सोडू नका. संकटे आली, अडचणी आल्या, विरोध झाला, अपमान झाला, कोणी नावे ठेवले, पाय ओढले, थट्टा मस्करी केली, अडवले, थांबवले, काही होवो, चांगल्या कामात निर्लज्ज व्हा. मान सन्मान, इगो, मोठेपणा, अहंकार सर्व सोडा. फक्त ध्येय गाठणे लक्ष ठेवा. शेंडी तुटो वा पारंबी, ध्येय गाठायचे म्हणजे गाठायचेच. लक्षात असू द्या, मनाची एकाग्रता ही ध्यान साधनेची गुरुकिल्ली असते. दुःखाने एक खूप छान गोष्ट शिकवली, जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसे वाईटही दिवस राहणार नाहीत. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहत असतात. जीवन एक प्रवास आहे, त्यातला प्रत्येक क्षणाचा तुम्ही नक्कीच आनंद घ्या. जेव्हा तुमच्याकडे काही नसेल ना तेव्हा संयम ठेवा आणि जेव्हा सर्व काही असेल तेव्हा रुबाब. पंखावरती ठेव विश्वास, घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी औकात.
समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. आयुष्य म्हणजे 10% तुमच्यासोबत काय घडते आणि 90% म्हणजे त्यावर तुम्ही कशी प्रतिक्रिया देते. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्यांच्या चुका शोधण्याइतका तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखतो. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. मोत्याच्या हारापेक्षा घामाच्या धारांनी मनुष्य अधिक शोभून दिसत असतो. नेहमी लक्षात असू द्या, आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले त्यावरच संतुष्ट राहण्याची तुम्हाला सवय लागेल. अडचणी आयुष्यात नाही तर आपल्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. तुम्ही प्रत्येक वेळेस नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. अनेक अपयशाची कारणीभूत बाब म्हणजे माणसाचा स्वभाव. ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत यांची त्यांना कल्पना अजिबात नसते. एक लाख मोलाचा सल्ला ऐका, मिळालं सुख तर उपभोगायचं, ते मिरवत नाही बसायचं. झालंच दुःख तर पचवायचं, ते गिरवत नाही बसायचं. आल्याच अडचणी तर लढायचं, पळून नाही जायचं. मिळालंच प्रेम तर जवळ करायचं, त्याचा हिशोब नाही मांडत बसायचं. दिलंच आहे जीवन तर जगायचं, उगाच दिवस नाही ढकलत बसायचं. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा देखील असावी. ध्येयाचा ध्यास लाभला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही. जीवन एक प्रवास आहे, त्यातला प्रत्येक क्षणांचा नक्कीच आनंद घ्या. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हाच आपण पुढे जाऊ शकता. दुसऱ्याच्या ढगात इंद्रधनुष्य बनण्याचा नेहमीच प्रयत्न करा. माऊली बोलतात, प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरते अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाही तेच नक्कीच जिंकत असतात. आयुष्यात अशा माणसाबरोबर व्यतीत करा ज्यांना दुसरं काही नको, फक्त तुमची साथ हवी आहे. काही दिवस मनाविरुद्ध जगल्याशिवाय मनासारखे दिवस आपल्याला जगता येत नसतात. तर स्वामी भक्तांनो, असेच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.